नमस्कार. आज मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा. आजपासून खंडोबाचा पंचरात्रीय उत्सव आरंभ होतोय. त्यानिमित्ताने खंडोबावर आपण आता असलेले अभंग पाहणार आहोत. संत रामदासांचा हा एक अभंग. राम नाम जपतो महादेव, त्याचा अवतारी हा खंडेराव. हळदीची भंडारे उधळती, तेणे सोन्या रुपयांची भांडारे भरती. मणिमल्ल मर्दन देव, एका भावे भजता मार्तंड भैरव. म्हाळसा बाणाई सुंदरी मध्ये शोभे भूषण मंडित मल्हारी. अखंड रणवरा यश पावा, त्याचे भजन करा. अखंड प्रचिती जनी दास म्हणे, ओळखा मनीचे मनी. महाराष्ट्रातील असंख्य लोकांचे कुलदैवत असलेला खंडोबा अनेक नावांनी ओळखला जातो. मल्हारी, मल्हारी मार्तंड, म्हाळसाकान, मैलार इत्यादी. या खंडोबा इतके लोकप्रिय दैवत अख्ख्या महाराष्ट्रात नाही. महाराष्ट्रात अनेक स्थाने खंडोबाची म्हणून विख्यात आहेत. त्यात जेजुरी आहे, पाली आहे, मंगसुळी आहे, बाळे, वाटंबरे ही त्यात महत्त्वाची आहे. खंडोबाचा प्रभाव दक्षिणेत पण आहे. जेजुरीला खंडोबाचा नवस फेडायला अनेक जण जातात. नवस फेडीची भिक्षाही मागतात. हा देव बहुजन समाजात अतिशय प्रिय आहे. त्याची लोकप्रियता व्यापक स्वरूपाची असून धनगर रामोशापासून ब्राह्मणांपर्यंत समाजाच्या सर्व थरात त्याची उपासना चालते. खंडोबा महाराष्ट्र आणि कर्नाटक यांच्या सांस्कृतिक अनुबंधाचे प्रकट प्रतीक आहे. काहींच्या मते हा देव मूळचा कर्नाटकाचा मैलार देव. मल्हारी महात्म्य नामक ग्रंथाद्वारे मैलारचे चरित्र प्रसिद्ध आहे. कृतयुगात मणिचूल पर्वतावर धर्मपुत्र सप्तर्षी तप आचरित होते. मणी आणि मल्ल हे दोन दैत्य त्यांना खूप पीडा करत होते. एकदा त्यांनी पर्वतावर हल्ला करून ऋषींचे तपोवन उद्ध्वस्त केले. ऋषी इंद्रांच्याकडे मदतीला धावले. ब्रह्मदेवाच्या कृपाप्रसादाने अजिंक्य झालेल्या त्या दोन दैत्यांना ठार मारण्याची क्षमता आपल्याजवळ नसल्याचे इंद्राने सांगितले. ते सर्व विष्णू आणि शिव यांच्याकडे गेले. दोघांना दैत्यांचे अत्याचार ऋषींनी सांगितले. शिव अतिशय संतापले. त्यांनी मार्तंड भैरवाचे रूप घेतले आणि कार्तिकेयाच्या नेतृत्वाखाली 7 कोटी येळकोट गणांचे सैन्य घेऊन ते मणिचूल पर्वतावर आले. 7 कोटी म्हणजेच येळकोट.
तुंबळ युद्ध झाले. मार्तंडाने मणीचे वक्षस्थळ फोडले. त्याला विदीर्ण केलेल्या वक्षस्थळासह जमिनीवर लोळवले. त्या तशाही भयंकर स्थितीत त्या दैत्याने मार्तंड भैरवाच्या पायाला स्पर्श करून त्याची प्रशंसा केली. त्याच्या स्तुतीने प्रसन्न होऊन मार्तंडाने त्याला वर मागायला सांगितला. तेव्हा त्याने वर मागितला, प्रभो, माझे शिर तुझ्या पायाखाली नित्य असू दे. माझे अश्वारूढ रूपही तुझ्या सानिध्यात राहू दे. मार्तंड भैरव तथास्तु म्हणाले व त्याच्या मस्तकी त्यांनी पाय ठेवला. पुढे दैत्य मल्लही मरणप्राय स्थितीत असता खाली पडल्या पडल्या भैरवाला म्हणाला, प्रभो, माझे नाव तुझ्या नावाशी जोडले जावे, मात्र माझे नाव प्रथम असावे. मार्तंड भैरवाने त्यालाही तथास्तु म्हणून त्याला मुक्त केला व स्वतःला मल्हारी म्हणून घेऊ लागले. या सर्व कथेला समोर ठेवूनच श्री समर्थ रामदास मल्हारीला वंदन करतात आणि ते म्हणतात, जो महादेव रामनामाचा जप करीत असतो तो शिवच अवतार घेऊन खंडेराव झालेला आहे. अशा या खंडेरावाच्या नावाने हळदीचा भंडारा उधळला तर उधळणाऱ्याच्या घरी सोन्या रुपयाची भांडारे भरतात. ज्या खंडोबाने मणी आणि मल्ल या दैत्यांचा संहार केला, मर्दन केलं, त्यावेळेला खंडोबाने मार्तंड भैरव रूप घेतलं होतं. असा हा विजयी मल्हारी आपला म्हाळसा आणि बाणाई या सुंदर भार्यांच्या मध्ये भूषणांनी शोभून दिसत आहे. सतत रणांगणावर राहणारा व रणात यश मिळवणारा हा खंडेराया भजावा, त्याचे भजन करावे. तो भक्ताचे नवस पुरवतो. तुम्ही त्याची प्रचिती घेऊन पहा. लोकांना अनेकांना ती आली आहे. समर्थ रामदास म्हणतात, हे सर्व मनात आणून योग्य तो बोध घ्यावा. भक्तांची इच्छा तो मनापासून पूर्ण करतो, हा त्यांचा अनुभव आहे. एकनाथ महाराज म्हणतात, अहेतुक करता माझे भजन, तेथे शीघ्र माझी प्राप्ती जाण. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.